हयात नसलेल्या महिलेला मिळाली लस, शतकोटी लसीकरणाचा आणखी एक सावळागोंधळ. बुलढाण्यातील एका मृत महिलेला कोरोना लस दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. संबंधित महिलेचा सात महिन्यांपूर्वीच मृत्यू झाला होता. गेल्या काही दिवसांत देशातील कोरोना विषाणूचा संसर्ग नियंत्रणात आला आहे, पण भविष्यातील संभाव्य कोरोना विषाणूच्या लाटेचा धोका लक्षात घेऊन देशात व्यापक प्रमाणात लसीकरण मोहीम राबवली जाते. अलीकडेच देशात शंभर कोटी लसी दिल्यानं मोदी सरकारनं मोठा उत्सव साजरा केला होता. असं असताना बुलढाण्यातील एका मृत महिलेला लस दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. संबंधित महिलेचा सात महिन्यांपूर्वीच मृत्यू झाला होता. असं असताना त्यांनी तमिळनाडूमध्ये लस घेतल्याचा मेसेज आलाय. त्यासोबतच लसीकरण केल्याचं प्रमाणपत्र देखील पाठवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे मृत महिलेला लस दिल्याची ही पहिलीच घटना नाहीये, तर अशा प्रकारच्या अनेक घटना यापूर्वीही समोर आल्यात. काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथील रहिवासी असलेल्या एका मृत व्यक्तीला लस दिल्याचा मेसेज पाठवण्यात आला होता. बन्सीलाल सुका धनराळे वयवर्ष सहासष्ट असं संबंधित व्यक्तीचं नाव असून त्यांच्या निधनानंतर सहा महिन्यांनी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी बन्सीलाल यांनी कोरोना लसीचा दुसरा डोस घेतल्याचा मेसेज आला होता. यानंतर आता सखुबाई गोपाळ बर्डे या महिलेला लस दिल्याचा मेसेज आला आहे. पंच्याहत्तर वर्षीय मृत सखुबाई बुलढाणा शहरातील आढाव गल्लीत पती गोपाळराव आणि मुलगा राजेश यांच्या समवेत राहत होत्या. सतरा एप्रिल रोजी त्यांचं निधन झालं होतं. सखुबाई यांचा मृत्यू होऊन सात महिने झाल्यानंतर दोन नोव्हेंबर रोजी गोपाळराव यांच्या मोबाईलवर एक मेसेज आला होता. यामध्ये सखुबाई यांनी कोरोना लसीचा डोस घेतल्याचं नमूद करण्यात आलं होतं. संबंधित मेसेजमधील लिंकवरती क्लिक केलं असता लसीचं प्रमाणपत्र देखील मिळालंय. तमिळ आणि इंग्रजी भाषेत असणाऱ्या प्रमाणपत्रात तमिळनाडू राज्यातील येन्नमंगलम पी एच सी येरोडा या ठिकाणी लस देण्यात आल्याचं नमूद आहे. विशेष म्हणजे सखुबाई किंवा त्यांचं कुटुंब कधीही तमिळनाडूला गेलंच नाही. असं असताना सखुबाई यांचा आधार नंबर तिकडे कसा गेला आणि महाराष्ट्रात मोबाईल नंबरवर मेसेज कसा आला, असा प्रश्न कुटुंबियांना पडलाय. संबंधित नेमका प्रकार काय आहे याची चौकशी व्हावी असं मत राजेश बर्डे यांनी व्यक्त केलंय. ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.